गीतेची सुरुवात संजय आणि धृतराष्ट्राच्या संवादानं होते. हस्तिनापुरात दोघेही बसलेले आहेत आणि तिथेच बसल्या बसल्या कुरुक्षेत्रातील युद्धाचं वर्णन संजय करतोय. धृतराष्ट्र शांतपणे युद्धाचं संपूर्ण समालोचन ऐकत आहे. हस्तिनापूर म्हणजे आजचं मेरठ आणि कुरुक्षेत्र हा भाग म्हणजे आजचा हरियाणा. या दोन ठिकाणांमधील अंतर जवळपास दीडशे किलोमीटर इतकं आहे. मग अठरा दिवस चाललेल्या महाभारत युद्धाच्या प्रत्येक क्षणाचं वर्णन संजयनं तिथं बसून कसं केलं आणि हा संजय नेमका होता तरी कोण? चला तर जाणून घेऊयात. धृतराष्ट्रासाठी महाभारताचं समालोचन करणारा संजय हा त्याच्या दरबारातील एक मंत्री होता. पण त्यापूर्वी तो व्यासांचा शिष्य सुद्धा होता. एक अतिशय नम्र आणि धार्मिक व्यक्ती असणारा संजय जातीनं विणकर होता. मात्र महर्षी व्यासांचा एक लाडका शिष्य म्हणून तो ओळखला जायचा. श्रीकृष्णाचा निस्सीम भक्त असलेल्या संजयला पुढे व्यासांनी दिव्यदृष्टी प्रदान केली. यामागे सुद्धा एक खास कारण होतं. महाभारत युद्धानंतर संजयचं काय झालं, तो कुठे गेला, त्यानं पुढे नेमकं काय केलं याविषयी मात्र बरेच जण अनभिज्ञ आहेत. महर्षी व्यासांचा हा शिष्य दिव्यदृष्टी असलेला आणि हस्तिनापुरातून युद्ध पाहणारा एकमेव व्यक्ती म्हणून कायम स्मरणात राहतो. युद्ध टळणार नाही याविषयी खात्री झाल्यावर व्यासांनी दिव्यदृष्टीविषयी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. त्यांनी धृतराष्ट्राला दिव्यदृष्टी देऊ केली. मात्र आपल्या कुळाचा आणि पुत्रांचा विनाश होणार आहे याची त्यांना जाणीव झाली होती, म्हणूनच त्यांनी ही दिव्यदृष्टी नाकारली. धृतराष्ट्रानं दिव्यदृष्टी नाकारल्यानं व्यासांनी संजयची यासाठी निवड केली. धृतराष्ट्राचा नकार संजयसाठी वरदान ठरला आणि त्याला ही दिव्यदृष्टी प्राप्त झाली. याच दिव्यदृष्टीचा वापर करून हस्तिनापुरातील महालात बसून संपूर्ण महाभारताचं वर्णन संजय करू शकला. प्रसंगी त्याने युद्धात भागही घेतला. या दिव्यदृष्टीचं वरदान संजयसाठी फारच किमती ठरलं. फक्त अर्जुनासमोर साकारलेलं श्रीकृष्णाचं विराट रूप पाहण्याची आणि अनुभवण्याची संधी ही संजयला मिळाली. महालात बसूनच त्यानं श्रीकृष्णाच्या या विराट रूपांचं दर्शन घेतलं. या दिव्यदृष्टीचं कार्य महाभारत युद्ध संपल्यानंतर संपुष्टात आलं. दिव्यदृष्टीची कुठलीही गरज उरली नाही, त्यामुळे महाभारत संपल्यानंतर संजयची दिव्यदृष्टी आपोआपच नाहीशी झाली. मात्र या दिव्यदृष्टीविषयी कुठलाही लिखित वैज्ञानिक पुरावा उपलब्ध नाही. दिव्यदृष्टी नाहीशी झालेला संजय महाभारत युद्ध काळानंतरचा काही काळ मात्र युधिष्ठिर राज्याच्या वास्तव्यास होता. मात्र फार काळ तो तिथे राहिला नाही. त्यानं पुढे संन्यास घेण्याचा निर्णय घेतला. धृतराष्ट्र, कुंती आणि गांधारी यांच्यासह संजयनं सुद्धा संन्यास घेतला आणि तो राज्य सोडून निघून गेला. संन्यास काळात संजय हिमालयात सुद्धा निघून गेल्याचं म्हटलं जातं. एक प्रामाणिक व्यक्ती, एक उत्तम मंत्री, राजाचा सल्लागार, त्यानंतर दिव्यदृष्टी प्राप्त झालेला एक चमत्कार अशा अनेक भूमिकांमधून गेलेला संजय महाभारत काळानंतर मात्र एक अत्यंत सामान्य आयुष्य जगला असं म्हटलं तरी ते चुकीचं ठरणार नाही.